आज आपण माईनमुळ्याचं एकदम मस्तसं चविष्ट लोणचं कसं बनवायचं हे बघणार आहोत. आंबट, गोड आणि थोडंसं तिखट हे लोणचं आज आपण बनवायचं आहे. आणि शिवाय या मुळ्याला त्याची एक वेगळीच टेस्ट असते, त्या टेस्टमुळे हे लोणचं एकदम भन्नाट लागतं. तुम्ही ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि ट्रायसुद्धा करा. आणि हो, हे माईनमुळ्याचं लोणचं तुम्ही टेस्ट केलं आहे का? तुम्हाला माहिती आहे का ही रेसिपी? जर माहिती असेल किंवा नसेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून मला नक्की कळवा. हाय, मी संजना, संजना रेसिपीजमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तुम्ही इथं बघू शकता या पद्धतीचे माईनमुळे बाजारामध्ये उपलब्ध होतात. तर हे माईनमुळे मी 2 ते 3 तास पाण्यामध्ये भिजत घालून हे स्वच्छ करून घ्यायचे आहेत. याला जी माती किंवा कचरा असेल ते स्वच्छ करून घ्यायचं आहे. नंतर याची साल काढून आपल्याला कटसुद्धा करून घ्यायचं आहे. त्यापूर्वी आपण लोणच्यासाठी फोडणी तयार करून घेऊयात. गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये मी पाव वाटी तेल घालणार आहे किंवा 2 मोठे चमचे तेल घातलं तरीही चालेल, तेल जास्त घालायचं नाही येथे. आता याच्यामध्ये 25 ते 30 ग्रॅम मोहरीची डाळ घालायची आहे. पोहे खायच्या चमच्याने म्हणाल तर 4 चमचे ही मोहरीची डाळ होते. हे साहित्य मी पाव किलो माईनमुळ्यासाठी सांगितलेलं आहे. जर तुम्हाला जास्त करायचं असेल, अर्धा किलो वगैरे करायचं असेल तर याच्या डबल तुम्ही साहित्य घ्या. हे व्यवस्थित एकत्र मिक्स करून घेऊयात एखाद्या मिनिटासाठी. गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे. आता याच्यामध्ये छोटा अर्धा चमचा हिंग घातलेला आहे. हिंगामुळे लोणच्याला मस्त अशी टेस्ट येते. आता 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे आणि मी ते कैरीचा लोणचं मसाला वापरणार आहे, तर ते केपरचं घेतलेलं आहे मी. तुम्ही कोणत्याही ब्रँडचं आणि तुमच्याकडे जे अवेलेबल असेल तर लोणचं मसाला वापरू शकता. तर मी इथे 3 ते 4 चमचे हे केपरचं कैरीचं लोणचं मसाला वापरणार आहे. हे सुद्धा व्यवस्थित मिक्स करायचं आहे. बाकीचं काहीही घालायची गरज नाही. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि हे एकदम थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतरच पुढची प्रोसेस करावी लागणार आहे आपल्याला. हे थंड होतंय तोपर्यंत पुढची कृती करूयात. हे माईनमुळे मस्त स्वच्छ धुतलेले आहेत. आता याची साल काढून घ्यायची आहे आपल्याला. तर मी इथे सुरी घेतलेली आहे. सुरीच्या मदतीने खूप इझिली याची साल निघते. बघू शकता अशा प्रकारे सगळ्या मुळ्यांची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. आता हे कटसुद्धा करून दाखवते मी. या पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. तुम्हाला हव्या त्या आकाराचे हे मुळे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत.
आणि त्याचे असे 4 भाग करायचे आहेत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे या पद्धतीनं मी सगळे मुळे कट करून घेणार आहे. याच्या कलरमध्ये थोडंसं चेंज होतं, थोडंसं ब्राऊन दिसतं हे, पण काही त्याने फरक पडत नाही. आणि हे स्वच्छ कोरडंसुद्धा करून घ्यायचं आहे. आता आपण जो मसाला बनवून ठेवला होता त्याच्यामध्ये हे ॲड करायचं आहे. आणि पाव वाटी मी मीठसुद्धा ॲड करणार आहे याच्यामध्ये. जर गरज वाटलीच तर आणखी थोडं मीठ आपल्याला ॲड करावं लागणार आहे, ते आपण टेस्ट बघून करूयात. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता कलरसुद्धा एकदम मस्त आलेला आहे. यानंतर मी इथं पाववाटीपेक्षा थोडंसं जास्त साखर घेतलेली आहे, ते सुद्धा घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. इथे एक टीप लक्षात ठेवा, तुम्ही फोडणी थंड झाल्याशिवाय पुढची कोणतीही कृती करायची नाही. मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही लोणच्याची रेसिपी नक्की करा. हे सगळं व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर मी इथे 2 लिंबाचा रस घेतलेला आहे, ते सुद्धा घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. लिंबाच्या रसामुळे लोणचं खूप छान लागतं आणि जास्त दिवससुद्धा टिकतं. आता हे सगळं व्यवस्थित 1 ते 2 मिनटं मिक्स करायचं आहे आणि एखादी फोड घ्यायची आणि ते टेस्ट करून बघायचं आहे. तुम्हाला एखादा काही पदार्थ किंवा तिखट, मीठ आणि साखर काही कमी वाटत असेल तर तुम्ही ॲड करू शकता आणि तुमच्या पद्धतीने त्याची टेस्ट ॲडजस्ट करू शकता. बघू शकता मस्त असं माझं लोणचं तयार झालेलं आहे. तर आता हे काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. याला 2 ते 3 दिवसामध्ये मस्त असं पाणी सुटतं, म्हणजे त्याचा रस तयार होतो, साखरसुद्धा विरघळते, खूप छान लागतं टेस्टला. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की कळवा. आता मी हे झाकण लावून असं 2 दिवस ठेवणार आहे. 2 दिवसानंतर साखर व्यवस्थित विरघळलेली असेल तर तुम्हाला दाखवते मी 2 दिवसानंतर आपलं लोणचं कसं तयार झालेलं आहे ते. चमच्याच्या साहाय्याने एकदा सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. बघू शकता अजिबात साखर राहिलेली नाही आहे, पूर्णपणे विरघळलेली आहे. या स्टेजला जर मीठ किंवा साखर थोडंफार कमी वाटत असेल तर तुम्ही ॲड करू शकता, काही हरकत नाही. कलरसुद्धा खूप सुंदर आलेला आहे, सुरेख आलेला आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडली का नाही ते कमेंटद्वारे नक्की कळवा. माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनललासुद्धा प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअरसुद्धा करा आणि माझे असेच नवनवीन व्हिडिओज बघत राहा. परत भेटू एक नवीन रेसिपी घेऊन, तोपर्यंत बाय.